नमस्कार. शुक्रवार अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा बाजारगप्पांचा विषय काही कंपन्या. काही कंपन्या हा विषय किंवा हे शीर्षक तसं संदिग्ध वाटतं, या तुमच्या मताशी मी अत्यंत पूर्णपणाने सहमत आहे. करू काय, या कंपन्या अशा आहेत की तसं म्हणलं तर त्या बॅकग्राऊंडलाच राहतात, परंतु त्या बॅकग्राऊंडला राहून जे काम करतात त्यामुळे इतर अनेक गोष्टी, अनेक क्षेत्र ही चालती राहतात, हे जरा सुद्धा नाकारता येत नाही. आणि ज्या वेळेला एक राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणूनच तुम्ही एका वरच्या पातळीवरती तुमच्या विकासाचा दर वाढवत नेत असता, त्यावेळेला अशा कंपन्या नेमकी कशा पद्धतीनं कामगिरी करतात हे गणित लक्षात घ्यावं लागतं. कारण त्यांनी निर्माण केलेला माल हा अनेक क्षेत्रांमध्ये उपयोगात आणला जातो. म्हणजे तशाही अर्थी त्या बॅकग्राऊंडमध्ये आहेत, कारण यांनी निर्माण केलेला माल दुसऱ्याच्या मालाची तयारी किंवा निर्मिती करत असतात. आता उदाहरणार्थ इंजिनिअरिंग कंपन्या किंवा अभियांत्रिकी कंपन्या रस्ते बांधतायत असं म्हटल्यानंतर ती रस्ते बांधणारी कंपनी दिसते, पण ती रस्ते बांधणारी कंपनी नेमकी कोणाची यंत्र वापरते, कोणाची सामुग्री वापरते, त्या कंपन्या दरवेळेला आपल्याला दिसतातच असं नाही. मग हे जसं त्या एका विशिष्ट वस्तूचा किंवा सेवेचा उपभोक्ता किंवा कन्झ्युमर म्हणून होतं, तसंच या कंपन्यांचे असे जे पा-, पार्श्वभूमीवरती राहत, बॅकग्राऊंडवरती राहत, यांची यंत्र दुसरं त्यांच्या निर्मितीसाठी वापरतात. अशा कंपन्या जे वापरतात त्या कंपन्या दिसतात, त्यांचे शेअर्स दिसतात, पण ज्यांना हे यंत्रसामुग्री पुरवतात त्या कंपन्या, यंत्रसामुग्री पुरवणाऱ्या कंपन्या दिसतीलच अशातला भाग नाही. पण खरं सांगायचं म्हणजे या कंपन्या मोठ्या गमतीच्या असतात आणि त्यांच्याकडे आत्ता ज्या आपल्या शेअर बाजाराच्या निर्देशांकाची स्थिती आहे त्या दृष्टिकोनातनं पाहण्याची नितांत आवश्यकता असते. सर्वार्थानं त्या पडद्याआड राहून काम करत असतात, पण म्हणून त्या महत्वाच्या नसतात अशातला भाग नाही. आणि मग त्यातही एका विशिष्ट क्षेत्राच्या बरोबरीने इतर अनेक क्षेत्रात त्या कार्यरत असल्या तर त्या कंपनीला एक प्रकारची व्हिजिबिलिटी येते, एक प्रकारची दृश्यमानता येते, निदान त्यामुळे मग ती लोकांच्या लक्षात येते. पण जर कंपनीचं नाव एकच राहतं पण त्याच्यामध्ये अनेक प्रकारची उत्पादनं बनत असतील तर ती कंपनी चांगलं सातत्यानं तुम्हाला कॅपिटल अप्रिसिएशन, भांडवल वृद्धी देत असतानाही, बाजारभाव वाढते जात असतानाही पटकन तिच्याकडे चर्चेमध्ये लक्ष दिलं जातं अशातला भाग नाही. पण चर्चेमध्ये लक्ष दिलं नाही म्हणून ती कंपनी किंवा तिचा शेअर्स हा महत्वाचा नसतो असं नाही.
अशा असंख्य किंवा अनेक कंपन्यांची अगदी नावनिशीवार चर्चा करता येईल. पण आपण जे बाजारगप्पांसाठी एक विशिष्ट कालमर्यादा डोळ्यापुढे ठेवली आहे त्यामुळे काही मोजक्या कंपन्यांचा शेअर्सचा उल्लेख करतो. पण अशा अनेक कंपन्यांनी गेल्या कित्येक वर्षामध्ये सातत्यानं तुम्हाला शेअरच्या बाजारभावात वाढ दाखवली आहे. हा म्हणजे आज भाव किती होता, काल भाव किती होता, दोन मिनिटापूर्वी भाव किती होता अशी जर चर्चा करायला गेलात किंवा तपासणी करायला गेलात तर दरवेळेला काही फार मोठा सकारात्मकच निकाल तुमच्या हाती येईल अशातला भाग नाही. पण गेल्या वर्षी हा भाव होता, या वर्षी हा भाव आहे आणि मग मधल्या काळामध्ये शेअर बाजाराचा निर्देशांकाचं काय वाटेल ते झालेलं असू दे, यांनी मात्र चढा दर दाखवलाय. अशाही कंपन्या असतात का? तुमच्या माझ्यासारखे जे वय वृत्तीनंच दीर्घकालीन गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासाठी ही गणितं चांगली असतात का? हा, आपला संयम काही वेळेला ते टेस्ट करतात हे मी जरा सुद्धा नाकारत नाही, परंतु संयम टेस्ट झाला तरी शेवटी त्याचबरोबरीने एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागते की तुमच्या माझ्यासारख्या सगळ्याच सर्वसामान्य गुंतवणूकदारांची आर्थिक नुकसान सपवलायची क्षमता ही अत्यंत बेताची असते. आणि शेअर बाजारामध्ये कोणत्याच कंपनीचा शेअर हा सेफ्टी नेट घेऊन आलेला नसतो. त्यामुळे त्यातल्या त्यात तुलनेनं सापेक्षरित्या कोण तुम्हाला असं सेफ्टी नेट देतं याचा विचार करावा लागतो. आता एक उदाहरण म्हणून कंपनी घेऊ आणि मग पुढच्या निकषाकडे जाऊ. मुकेश अंबानींची रिलायन्स इंडस्ट्री जी कंपनी तशी आहे की नाही, ती वेगवेगळ्या कारणांनी बाजारात चर्चेत असते. फार क्वचित ती शेअर्सच्या बाजारभावातली उलाढाल म्हणून नसते. मग रिलायन्स ही मोदींची लाडकी कंपनी आहे का? मग मोदींनी म्हणायचं रिलायन्स आणि अंबानीने, अदानी आणि अंबानीने काँग्रेसला गाड्यांनी पैसे पाठवले का? अशा राजकीय गदारोळामध्ये ज्याला आपण फायर क्रॉस फायर म्हणतो याच्यामध्ये कधीतरी नाव येतं. पण बाजारभावाचा निर्देशांक चार हजार पॉईंटनी वाढला, त्यातला मेजर वेटेज रिलायन्सचा होता अशी चर्चा आपण ऐकत नाही. किंवा बाजार प्रचंड कोसळला आणि त्यातला बहुतांश भाग रिलायन्सचा होता अशातला भाग नाही. खरं सांगायचं म्हणजे बीएसई सेन्सेक्समध्ये चांगलं वेटेज आहे रिलायन्स या कंपनीच्या शेअर्सच्या बाजारभावालाही, पण आपण अशी चर्चा करत नाही. पण या कंपनीकडे दुर्लक्ष करून चालेल का? बरं, ही कंपनी काय फार मोठा दरवेळेला इंटरिम डिव्हिडंड देते अशातला भाग नाही, आठवायलाच लागेल केव्हा दिला होता. पण ती रेग्युलर डिव्हिडंड देते, कधी काळी स्पेशल डिव्हिडंड देते, वेगवेगळ्या प्रकारचे स्पिन ऑफ करते. मुके अनिल अंबानी कोसळत असला तरी रिलायन्स इंडस्ट्रीज कोसळत नसते.
इतकंच नव्हे तर रिलायन्स इंडस्ट्री मुकेश अंबानीच्या नावाने आता व्हॉट्सअपवर ग्रुप फिरतोय, मेसेज फिरतोय की त्यांनी राहुल गांधींना काही प्रश्न विचारले आहेत. इतका बकवास व्हिडिओ आहे की नाही? मुकेश अंबानी असलं काही करतं का? एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की त्याच्यासारखे उद्योजक, रतन टाटांसारखे उद्योजक हे आपलं आपलं काम करत राहतात. त्यांना या राजकीय गदारोळामध्ये काडीचं स्वारस्य नसतं आणि म्हणून त्यांच्या कंपन्या चालतात का हा विचार करावा लागतो. म्हणजे इतरांच्या चालतात ते सगळेच जण राजकारण करतात किंवा करत नाहीत असं सरसकट मला विधान करायचं नाही, पण स्वतःलाच प्रश्न विचारा की या सेन्सेक्सच्या गदारोळामध्ये तुम्हाला कधीतरी रिलायन्स हे नाव दिसतं का? पण त्याला डावलून, त्याला नाकारून, त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला इन्व्हेस्ट करता येईल का? त्यामुळे मी अनेकदा असं म्हणतो की इतर सगळ्या गदारोळात असलेल्या, चर्चेत असलेल्या, प्रकाश झोतात असलेल्या कंपन्यांमध्ये ट्रेडिंग करत राहावं आणि त्यातनं मिळवलेल्या नफ्यातनं रिलायन्स सारखे शेअर घेत राहावं, हे खरं म्हणजे प्रॉव्हिडंट फंड आणि पेन्शन प्रॉडक्ट सारखं काम करतात. अशी एकटीच रिलायन्स असते अशातला भाग नाही. लार्सन टुब्रो ही कंपनी ही तशीच आहे का याचा विचार करू. आणि त्याच्याच बरोबरीनं काही वेळेला सिमेन्स तसं काम करतंय, काही वेळेला थर्मॅक्स तसं काम करतंय. मग अशा कंपन्या निवडायचे एक अनेक निकष असू शकतात. माझ्या अनुभवांती जो एक निकष मी माझ्या मनाशी नक्की केलाय आणि बरेच वेळेला तो उपयोगातही आणलाय, रादर बऱ्याचच वेळा उपयोगात आणलाय, तो निकष सांगतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. कारण फार मोठं ज्ञान देतोय असं माझा स्वतःचाही दावा नाही, पण अशा कंपन्या ओळखायचं माझं एक धोरण आहे, एक पवित्रा आहे. हा धड फंडामेंटल अनालिसिसमध्ये येत नाही, हा धड टेक्निकल अनालिसिसमध्ये येत नाही, पण हा अनुभवाच्या अनालिसिसमध्ये नक्की येतो. आणि असे अनेक संकेत मी माझ्या मार्केट मेकर्स या पुस्तकामध्ये दिलेत. राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या मार्केट मेकर्स या माझ्या पुस्तकाची सध्या तिसरी आवृत्ती सुरू आहे. आणि काही वर्षांपूर्वी माझ्या या पुस्तकाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा अर्थशास्त्र आणि गुंतवणूक विषयक लेखनाचा पुरस्कारही मिळालेला आहे. आणि हा निकष माझा असा आहे की काही काही शेअर्स असे असतात की ज्या वेळेला बाजारभावाचा निर्देशांक वाढत असतो त्यावेळेला त्या वेगानं या कंपन्यांचे शेअर्स वाढत नाहीत, खालती येत नाहीत पण ते वाढतही नाहीत. पण ज्या वेळेला बाजाराचा निर्देशांक खालती येत असतो त्यावेळेला त्या वे-, ज्या वेगानं निर्देशांक सेन्सेक्स हा खालती येत असतो किंवा निफ्टी हा खालती येत असतो, कमी होत असतो, त्या वेगानं या शेअर्सचे बाजारभाव खालीही येत नाहीत. काही वेळेला तर उलट नाममात्र का होईना सेन्सेक्स खालती येतोय पण यांचे बाजारभाव वाढतायत, असेही क्षण आणि दिवस असतात. मग हा पॅटर्न, हा आकृतीबंध ज्या शेअर्सच्या बाजारभावांमध्ये सातत्याने आढळतो ते शेअर्स या काही कंपन्या या कॅटेगरीमध्ये येतात.
कारण अशा वेळेला बाजार आपल्याकडची इन्व्हेस्टेबल सरप्लस अशा कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुं-, गुंतवत असते, साठवत असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि साहजिकच हे म्हणजे एखादी घरातली करती जुन्या जमान्यातली स्त्री कळत न कळत असलेले पैसे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे आणि अगदीच घरात अडचण आली की थोडे थोडे करून काढायचे, सगळे एकदम नाही काढायचे ती. तशा पद्धतीचे हे शेअर्सचे बाजारभाव आणि आपली इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी असावी का याचा विचार करू. मग कधी रिलायन्स असेल, कधी लार्सन टुब्रो असेल, कधी अभियांत्रिकी गोष्टी असतील, ज्या फारशा चर्चेत नसतात. आपल्याकडे ज्या वादळी चर्चा होतात त्याच्यामध्ये अशा कंपन्या दिसणार नाहीत, पण त्यांचे बाजारभाव भलं करतात की नाही. नाहीतर आपल्यापैकी किती जणांना दररोजचा उद्योग आहे की सकाळी नऊ पासनं पहाटे दुपारी पाच वाजेस्तोवर किंवा संध्याकाळी पाच वाजेस्तोवर त्या ट्रेडिंग स्क्रीनवरती लक्ष देत ठेवू. असे कोणीही इतर सल्लागार माहिती देतात की नाही मला माहिती नाही, पण अशा कंपन्यांचा, अशा तत्वांचा आणि अशा तंत्रांचा जरूर विचार करा. माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनमध्ये अशी अनेक टेक्निक अगदी उदाहरणांसकट कोणत्या टाइम फ्रेममध्ये घ्या, कोणत्या टाइम फ्रेममध्ये बाहेर या, अशा सकट चर्चा करत असतो. त्याच्याकडेही जरूर लक्ष ठेवा आणि या काही कंपन्यांकडेही किंवा अशा स्वरूपाच्या काही कंपन्यांकडेही जरूर लक्ष ठेवा. मनपूर्वक धन्यवाद.